अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा शुभ जावो, स्वामीमय जावो आणि स्वामींच्या सेवेत जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की ताई घरात मूर्ती नाही आहे तर मूर्ती मी आणू शकते का महाराजांची? त्याविषयी तुमचे प्रश्नांची उत्तर बरेचसे मिळतील. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की ताई ऑलरेडी एक मूर्ती आहे तर दुसरी मूर्ती मी आणू शकते का? हं? नंतर पुढचा प्रश्न असा आहे की ताई मूर्ती आणल्यानंतर अभिषेक करणं आवश्यक आहे का? त्याविषयी देखील तुम्हाला सांगेल. अभिषेक करायचा का, कशा पद्धतीने करायचा किंवा स्थापना कशी करायची, महाराजांचा आपल्या घरात म्हणजे स्थापना जी बोलतो ती कशी करायची, आणि तुम्हाला सांगेल की मूर्ती असणं आवश्यकच आहे का किंवा फोटो असला तर चालेल का? ह्या बरेचसे प्रश्न आहेत महिलांच्या मनात आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आणि gurupurnima येत आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण gurupurnima जी आहे आपली, गुरुपौर्णिमेच्या आधीसुद्धा म्हणजे गुरुपौर्णिमेला तुम्ही महाराजांची मूर्ती आणून किंवा तुमच्या घरात फोटो नसेल तर मूर्ती नसेल तर तुम्ही आणू शकता. त्यासाठीच आज हा विषय होणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल की जे साखळी पारायण चालू आहे आपलं, ठीक आहे, साखळी पारायण जे चालू केलेलं आहे आपलं, तर ऑलरेडी मला एकच ग्रुप बनवायचा होता आणि एक ग्रुप बनवून बनवून म्हणजे वेटिंगला गेल्या बऱ्याच महिला होत्या की ताई आम्हाला करायचं आम्हाला करायचं, तर दोन ग्रुप झाले. दोन ग्रुप झाल्यानंतर देखील एकोणतीस तीस महिला वेटिंगला होत्या आणि परत तिसरा ग्रुप झालेला आहे आता. तर आता तिसरा ग्रुप जो आहे चौदा तारखेला चित्रा नक्षत्र आहे, त्या दिवशी सुरुवात होईल तिसऱ्या ग्रुपची. दुसरा ग्रुप आता ह्या गुरुवारी म्हणजे चालू झाला. गुरुचरित्र साखळी पारायण जे बोललं जातं त्याविषयी बोलत आहे. तर आता महिलांना मी सांगेल की आता तिघी ग्रुप फुल झालेले आहेत आणि बऱ्याच दोन तीन महिला तरी म्हणजे अजून चालूच आहेत, पण आता एवढं सांभाळलं जाणार नाही माझ्याकडनं, कारण घरातली कामं आवरणं, परत ते सगळं बघणं आणि थोडं फॅमिलीचं पण माझं चालू आहे, थोडं आजारपण, तर हे बघावं लागतं सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर मी वेळ काढून म्हणजे व्हिडिओचं असतं ते पण असतं आपलं, एक व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक असतं, काहीतरी सणवार असतात. आणि मी तेच सांगेल कधी इकडे तिकडे झाले व्हिडिओ तर मा मला माफ करा, कारण गुरुचरित्राचं साखळी पारायण जे चालू केलेलं आहे ती सेवा घडणं महिलांकडून खूप आवश्यक आहे, त्याला खंड पडू नये असं मला वाटतं. ती सेवा जास्त आवश्यक आहे माझी आणि जसा वेळ भेटेल मला साध्य होईल तशा प्रकारे मी व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, ठीक आहे. तर ह्याविषयी सांगेल. आणि पुढचं जर मी साखळी पारायणचा ग्रुप केला अजून पुढचा तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत असणार तर तुम्हाला कळेलच. आणि अजून एक सांगेल की माझा मेल ईमेल I D असतो, मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला होता, त्यावर तुम्ही मेल करत जा मला. मी माझा नंबर पाठवू शकत नाही, माझा नंबर मी टाकू शकत नाही इथे डायरेक्ट. जर मी दुसरा नंबर पुढे चालवून घेतला तर नक्की शेअर करेल तुमच्यासोबत, पण आत्ता तरी सध्या नाही आहे. आणि तुम्ही मेलद्वारे तुमचा नंबर मला मग सेंड करायचा जर तुम्हाला काही बोलायचं असेल माझ्यासोबत किंवा साखळी पारायणमध्ये आता बऱ्याच महिला आपल्या यूट्यूबच्या पण होत्या, त्या ताईंना सगळ्यांना घेतलेलं आहे. तर या प्रकारे तुम्ही मेलद्वारे त्यांनी नंबर दिला, मी त्यांना तिथे घेतलेला आहे तिसऱ्या ग्रुपमध्ये. ठीक आहे, या गोष्टीचं पण मला सांगायचं होतं आणि राहून जात होतं बऱ्याच दिवसापासून, ते तुमच्याबरोबर शेअर करायचं आणि सगळ्यांना माहिती पण पोहोचेल. तर आता कुणीही मला साखळी पारायणविषयी म्हणजे नाव ॲड करा असं सांगू नका, कारण ग्रुप फुल झालेत ऑलरेडी. तर आपल्या विषयाला सुरुवात करते मी आता. हे बघा, आपल्या घरात महाराजांचं वास्तव्य असणं खूप महत्त्वाचं असतं. आपण सेवा करतो, बऱ्याच लोकांचं काय होतं, ताई मी एवढी सेवा करते पण सेवा लागू पडत नाही. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जो आपला भाव असतो तो तोच भाव मूर्ती बनवणारा किंवा आपलं जे फोटो फोटो वगैरे बनवतात किंवा पेंट करतात या लोकांचा भाव असतो का नाही, ते फक्त काय की आपल्याला मूर्ती बनवायची म्हणून बनवायची किंवा त्यांचा कारखाना असतो ते बनवतात. आता फोटोवाले असतात तर प्रिंट असतात ते करायचं म्हणून करतात, या गोष्टी असतात. भाव असतो का आपला भाव जेवढा असतो महाराजांविषयी तेवढा असतो का त्यांचा नाही, थोडा तरी कमी असतोच. तर तुम्हाला सांगेल, आपण जी सेवा करत असतो त्यासाठी त्या सेवेचं पूर्णपणे फळ किंवा आपले महाराज बघण्यासाठी आधी जो फोटो आपल्या घरात आणत असतो किंवा मूर्ती आपल्या घरात आणत असतो त्यासाठी आपल्याला मूर्ती किंवा फोटोची स्थापना करणं आवश्यक असतं. आणि स्थापना वगैरे कसं करायचं ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघते, सांगेल नाही तर बघते, आता कंटिन्यू करून घेते, थोडी माहिती देऊन देते तुम्हाला. आपण मूर्ती किंवा फोटो आणला तर मूर्तीचा हा अभिषेक करावा लागतो सोळा वेळा श्रीसुक्त पुरुषसुक्ताने. आणि फोटो आणला तर फोटो गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्या आणि थोडं थोडं पाणी फुलाने शिंपडायचं आहे. सोळा वेळा पुरुषसुक्त, सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून या पद्धतीने स्थापना करण्यासाठी हे मंत्र आपल्या आहे, स्तोत्र आपल्याला बोलायचे आहेत, ठीक आहे, म्हणायचे आहेत. तर ही साधी सोपी पद्धत सांगितली मला आता दोन शब्दामध्ये. आणि मूर्ती आणि फोटो जे असतात ते आवश्यक असतात. आपण जर सेवा करत असतो तर महाराजांचं अधिष्ठान असणं आपल्या घरात खूप आवश्यक असतं. तुमच्या घरात जर नसेल तर तुम्ही सेवा करत आहे तर तुमची सेवा ही महाराजांपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळे देखील अडथळे येत असतात. आपली सेवा पूर्ण न होणे किंवा आपल्या इच्छा कुठेतरी कमी पडत असतं, या गोष्टी घडत असतात. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरात काही फोटो आहे तर मी मूर्ती आणू शकते का? तुमच्याकडनं रोजच्या रोज अभिषेक होत असेल तर नक्कीच मूर्ती तुम्ही घेऊ शकतात. अभिषेक म्हणजे काय, इतर देव, आता मी जसं करते ते तुम्हाला सांगेल, इतर देवपूजा मी जशी करते देवांची त्या प्रकारेच मी महाराजांची देखील पूजा करत असते. म्हणजे महाराजांची आंघोळ वगैरे रोज करायचं म्हणजेच महाराजांचा अभिषेक करणं हे असतं. हे तुमच्याकडनं होत असेल तर नक्कीच तुम्ही मूर्ती आणू शकतात. फोटो असतो, फोटोचं काही अभिषेक वगैरे राहत नाही, पुसून अगदी ठेवला तरीही चालतं. पण मूर्ती असली की आंघोळ करणं महाराजांची अनिवार्य आहे. रोज आपल्याला अभिषेक म्हणजे आंघोळ करावीच लागते, हे तुम्हाला सांगेल, त्यामुळे तुम्ही घेऊ शकतात. आता ताई पितळी मूर्ती ऑलरेडी माझ्याकडे आहे आणि मला अशी किंवा मोठी मूर्ती हवी आहे तर मी घेऊ शकते का? आता तुम्हाला घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकतात, काही हरकत नाही. तर तुमची इच्छा असेल की अशी मला मूर्ती हवी आहे तर नक्कीच घ्या. पण तुम्हाला सांगेल, तुम्हाला शो म्हणून ठेवायची असेल कुठेतरी मूर्ती तुमच्या घरात तर तुम्ही ना आणू नका असं सांगेल. देवघरात जर तुम्हाला ठेवायची असेल तर नक्कीच आणा, त्याबद्दल मी तुम्हाला काही बोलणार नाही, पण शो म्हणून ठेवायची तर तुम्ही आणू नका. हां, एखाद्या ठिकाणी छोटंसं मंदिरसारखं तुम्ही बनवलेलं आहे काचेचं महाराजांसाठी फक्त, आणि तिथे तुम्ही रोज पूजा करतात, रोज दिवा लावतात, अगरबत्ती लावतात, असं काही करत असणार तर करू शकतात. काही काही लोकांचा म्हणजे दरवाजाचा उघडल्याबरोबर समोर महाराजांची मूर्तीसाठी बनवलेलं असं छोटंसं मंदिर, तर तसं तुम्ही करू शकतात. मात्र तेच सांगेल, रोज तुम्हाला मूर्ती असली तर अभिषेक, दिवा, बत्ती सगळं हे ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. छोटी मूर्ती असली नैवेद्य खडीसाखर ठेवला तरी चालतं, पण मोठी मूर्ती जर असली, माझी मूर्ती तशी की किंवा या मूर्तीपेक्षा महाराजांची मोठी मूर्ती असली त्यांना न नैवेद्य तुम्हाला दाखवावाच लागेल, ही गोष्ट म्हणजे आहे. मंदिरांमध्ये मोठ्या मूर्त्या असतात पण ते नैवेद्य दाखवत असतात बघा रोजच्या रोज जेवणाचा. त्या प्रकारेच आपल्याला आपल्या घरात जर चार इंचापेक्षा मोठी मूर्ती असली तर त्यांना नैवेद्य हा दाखवावाच लागतो. म्हणजे महाराजच नाही, आता विठू रुक्मिणीचे पण आहे, कारण माझ्या देवघरामध्ये माझा रोजचा नैवेद्य असतो. भाजी चपाती मी जे जेवण म्हणजे करत असते, बनवत असते, जेवण बनवते, त्या जेवणाचा नैवेद्य माझा रोज देवघरासमोर दाखवला जातो. त्या तर आपल्या घरात मूर्ती किंवा फोटो असलं तर या प्रकारे तुम्ही करू शकतात पूजा, काही हरकत नाही. नुसता फोटो जरी असला तरी चालेल, पण महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं आपल्या घरात खूप म्हणजे पाहिजेच पाहिजे असं मी तुम्हाला सांगेल. आणि जर ठेवायचं असेल फोटो किंवा मूर्ती असू द्या, त्यांचा अभिषेक केल्याशिवाय तुम्ही देवघरात ठेवू नका असं सांगेल की पहिल्या दिवशी म्हणजे किंवा गुरुवारी अभिषेक करा, त्यानंतर ठेवा. आता gurupurnima येत आहे, त्या दिवशी तुम्ही मूर्ती किंवा फोटो असेल तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकतात आणि आपण देवघरात स्थापना करू शकतो, ते कुठलीही असू द्या. आता बऱ्याच लोकांचा काय प्रश्न असतो की मग तुमची मूर्ती कोणत्या याची, पितळी ही ती. मी तुम्हाला सांगू का, माझं एक मनात काय आहे की माझंच नाही तर मी सगळ्यांना सांगेल की पितळी मूर्ती असो, कुठल्याही धातूची असो किंवा कुठलीही मूर्ती असू द्या किंवा साधा फोटो. आता फोटो काही धातूचा असतो का नाही आपला, पण असला ना, मेन म्हणजे तुमच्या घरात असणं आणि आपण मानणं, मनात आपल्या भाव असणं आणि आपण स्वतः मानणं की महाराज आहेत, त्यांचं अनु अधिष्ठान आपल्या घरात आहेत आणि आपला भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्या याची करतायत, मोठी तुम्ही आणली पितळी पाच हजारची आणि ठेवून दिली तिथे आणि तुमच्या मनात भावच नाही आहे, तुम्ही त्यांना बघतच नाही, आणून ठेवून दिलं नुसतं, काही उपयोग नाही त्या गोष्टीचा. म्हणून तुम्हाला सांगेल, मूर्ती कुठलीही असली पण तुमच्या मनात भाव असणं खूप महत्त्वाचं आहे की महाराज आहेत, महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरात आहेत, ह्या गोष्टी तुम्ही मनापासून मानायच्या आहेत आणि नक्कीच म्हणजे महाराज आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात, एवढं मी तुम्हाला सांगेल. तर या पद्धतीने तुम्ही मूर्ती आणू शकतात. gurupurnima च्या दिवशी तुम्हाला स्थापना करायची असेल त्या दिवशी तुम्ही करू शकता. अभिषेक हा पाण्याने करा, दुधाने करा, मधाने करा, अमृताने करा, दह्याने करा, कुठल्याही वस्तूने तुम्ही अभिषेक महाराजांचा करू शकतात. त्यात काही मी तुम्हाला सांगणार नाही, कारण प प्रत्येकाची परिस्थिती ही वेगवेगळी असते, त्यामुळे आपल्या परिस्थितीनुसार आपण अभिषेक करू शकतो. नुसता पाण्याने देखील केला तरीही चालतात. महाराज बोलणार नाही, तुम्हाला कधीच म्हणणार नाही की माझा अभिषेक याच्याने कर त्याच्याने कर. महाराजांना फक्त तुमचा भाव पाहिजे मनातला, म्हणून तुम्हाला सांगेल तुमचा भाव असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि आता गुरुपद घेणार आहे तर गुरुपदला देखील मूर्ती किंवा फोटो असणं आवश्यक आहे. तर हो, आपल्या घरात महाराजांचं अधिष्ठान असणं खूप आवश्यक आहे. तुमच्या घरात नसेल तर नक्कीच आणा असं सांगेल, कारण महाराजच नसणार तर तुम्ही गुरु कसं काय मानणार आहेत. त्यामुळे फोटो किंवा मूर्ती असणं खूप आवश्यक असतं, नक्कीच आणा. आणि परत सांगेल तुम्हाला, आपली सेवा जी असते ती फलित जात नाही. त्यांचं जोपर्यंत स्थापना अधिष्ठान आपल्या घरात करणार नाही तुम्ही तोपर्यंत आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण बनवणारा कोणत्या मनाने बनवतो ते आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे या प्रकारे तुम्ही करू शकता. महाराजांचा फोटो मूर्ती असणं आवश्यक असतं, त्यांची नित्यसेवा करणं खूप आवश्यक असतं. दररोज आपल्याला सेवा करणं हे अनिवार्य आहे. नामस्मरण जेवढं करता येईल तेवढं आपण करण्याचा एक प्रयत्न करायचा आहे. या पद्धतीने मी तुम्हाला सांगेल माहिती. अजून काही तुम्हाला प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, मी जेवढी काही माहिती असेल मला नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.